मुंबई ही तुमची आहे, मुंबई ही माझी आहे, मुंबई ही सर्वांची आहे आणि त्याच्यामध्ये विकासाच्या कामामध्ये दादागिरीची भाषा आता बंद करा. आपल्याला पर्सेंटेज नको तर लोकांच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे. महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आता जोमाने काम व्हायला सुरुवात झालेली आहे. खड्ड्याची मुंबई ही ज्याची ओळख होती ती खड्ड्याची ओळख आता बुजवण्याचा प्रयत्न Eknath Shinde साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत. काही वेळेला एखाद्या ठिकाणी काम करताना थोडा उशीर होतोय हे नाकारता येत नाही, परंतु याचा अर्थ असा होत नाही की आपण कुणावर हात उगारावं किंवा कुणाला अरेरावी करावी. पूर्वीची जी पद्धत होती ती आता बंद झाली हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता लोकांनी म्हणण्यापेक्षा जे काही त्याच्याशी संबंधित होते त्यांनी आता पर्सेंटेज चालणार नाही तर आता विकासाची काम चालतील. हे करत असताना जे कोणी आडवे येतील ते लोक पाहतायत, जनता जनार्दन ती पाहते. आज जनता म्हणते की मला थोडा त्रास झाला तरी चालेल, परंतु भविष्यामध्ये त्रास होऊ नये. आज दादरपासून जर तुम्ही इकडे जर आलात तर तो आपण ग्रामीण भागातले रस्ते तरी बरे आहेत, असे त्या पुलाची पुलावरच्या रस्त्यांची अवस्था झालेली आहे. आपल्याला मुंबई चांगली करायची आहे. मुंबई ही तुमची आहे, मुंबई ही माझी आहे, मुंबई ही सर्वांची आहे आणि त्याच्यामध्ये विकासाच्या कामामध्ये दादागिरीची भाषा आता बंद करा. आपल्याला पर्सेंटेज नको तर लोकांच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे, हे फक्त लक्षात ठेवा. कशासाठी करायचंय? आपल्याकडे अधिकारी आहेत, कमिशनर आहेत, त्यांना सांगा ना हे चालणार नाही, हे काम लवकर झालं पाहिजे, का वेळ होतोय हा जा विचारा, हा अधिकार दिलेला आहे तुम्हाला. परंतु त्या अधिकाराचा वापर करताना योग्य पद्धतीने आपण करतोय का याच्याकडे सुद्धा भान ठेवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.